आकाश एज्युकेशनलच्या वतीनं एकोणीस ते सत्तावीस ऑक्टोबर दरम्यान ॲथे राष्ट्रीय शिष्यवृत्ती परीक्षा ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीनं आयोजित करण्यात आली आहे.
सोलापुरातील आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेसच्या शाखेत या शिष्यवृत्ती परीक्षेच्या लोगो आणि माहिती फलकाचं अनावरण करण्यात आलं. या उपक्रमाला पंधरा वर्षे पूर्ण झाली आहेत. इयत्ता सातवी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के शिष्यवृत्ती आणि रोख बक्षिसं देण्यात येणार आहेत. अकरावी आणि बारावीतील सर्वोत्कृष्ट पन्नास विद्यार्थ्यांना रोख पुरस्कार देण्यात येणार आहेत. पाच विद्यार्थ्यांना अमेरिकेतील केनेडी स्पेस सेंटर इथं पाच दिवसीय मोफत सहल जिंकण्याची संधी आहे. गेल्या वर्षी अकरा लाख आठ हजारापेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी परीक्षा देण्याचा विक्रम केला. अनेक टॉपर्सनी अँथेसह त्यांचा प्रवास सुरू केला आहे. या परीक्षेसाठी नोंदणी सुरू आहे. विद्यार्थी किंवा पालक anthe dot Aakash dot A C dot इनवर online अर्ज करू शकतात किंवा त्यांच्या शहरातील आकाशच्या जवळच्या केंद्रात नोंदणी करू शकतात. देशभरात दिनांक एकोणीस ते सत्तावीस ऑक्टोबर दरम्यान ही परीक्षा होणार आहे. देशभरातील सर्व तीनशे पंधराहून अधिक केंद्रांवर वीस आणि सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडेदहा ते साडे अकरा या वेळेत ऑफलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. तर ऑनलाईन परीक्षा एकोणीस ते सत्तावीस ऑक्टोबर या कालावधीत केव्हाही देता येतील. ऑफलाईन आणि ऑनलाईन परीक्षेसाठी दोनशे रुपये परीक्षा शुल्क आहे. पंधरा ऑगस्टपूर्वी नोंदणी केल्यास विद्यार्थ्यांना नोंदणी शुल्कात पन्नास टक्के सवलत मिळणार आहे, असं शाखा व्यवस्थापक राहुल बोद्धुल यांनी सांगितलं.
आपल्या इंडियामध्ये जवळपास तीनशे पंधरा इन्स्टिट्यूट्स आहेत, सेंटर्स तीनशे पंधरा आहेत. त्यापैकी जवळपास सगळेच इन्स्टिट्यूट आता टेक ओव्हर झालेले आहेत कॉर्पोरेटमध्ये. सो प्रत्येक सेंटरमध्ये हा अँथे एक्झामिनेशन आपण आता प्र करतोय, जे ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही ठिकाणी होणार आहे. ऑफलाईन एक्झामिनेशन एकोणीस आणि पंच सत्तावीस ऑक्टोबरला राहतो आणि एकोणीस ते सत्तावीस पर्यंत online examination almost twenty four आवर्ससाठी प्रत्येक स्टुडंटला ही एक्झामिनेशन देत.
लास्ट ईयर और भी बच्चों ने, काफ़ी बच्चों ने लिखा और जिन बच्चों ने बहुत अच्छा पाया था उनका रिजल्ट भी एन I Ts और I Ts they are into it, तो बहुत अच्छा रिजल्ट उनका बच्चों का आया हुआ है। तो it's a gateway to competitive examination. पहला ही जैसे लास्ट ईयर करीब बारह लाख बच्चे आए थे, लास्ट ईयर बारह लाख बच्चों ने अपेयर किया था और बारह लाख स्टूडेंट्स एक बहुत बड़ा सैंपल साइज होता है जहाँ पे बच्चे को क्लास एट्थ में, क्लास नाइन्थ में, क्लास टेंथ में अपने पोटेंशियल को मेज़र करने का एक मौका मिलता है कि क्लास एट्थ में बारह लाख बच्चे अगर हम ओवरऑल देखेंगे तो करीब तीन लाख बच्चे जो होंगे वो क्लास एट्थ के बैठे होंगे।
यावेळी medical head Sunil Raut, engineering head Vishnu Mahanavar आदी उपस्थित होते.